आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलरच्या तुलनेत आज भारतीय रुपयाची घसरण सुरू आहे. मात्र केंद्र शासनाच्या उपाययोजनांमुळे भविष्यात अवमूल्यन थांबवून रुपया मजबूत होईल, असा आशावाद आरबीआयच्या केंद्रीय मंडळाचे संचालक सतीश मराठे यांनी व्यक्त केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात The Problem of Rupee, Its Origin and Its Solution या विषयावर एक दिवसीय परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्राच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution या मौलिक विषयावर सिफाट सभागृहात परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आरबीआयचे सतीश मराठे, PB Ambore, उद्योजक राम भोगले, प्राचार्य इंद्रजित आलटे तसेच उद्योजक प्रशांत देशपांडे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, अध्यासन केंद्राचे संचालक डॉक्टर चंद्रकांत कोकाटे, डॉक्टर सुनील नरवडे यांची विविध सत्रात उपस्थिती होती. प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन सोहळा झाला. आरबीआयच्या केंद्रीय मंडळाचे संचालक सतीश मराठे यांनी बीजभाषण केले. The problem of rupee या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मौलिक प्रबंधातील विविध पैलू त्यांनी समजावून सांगितले. ते म्हणाले की आंतरराष्ट्रीय बाजारात चलनाचा विनिमय दर ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. केंद्र सरकार रुपयाचे अवमूल्यन थांबवण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न करते, त्यामुळे रुपया मजबूत होण्यास आणखीन काही अवधी लागेल, असे ते म्हणाले. बाबासाहेबांचे विचार आजही कालसुसंगत आणि दिशादर्शक असल्याचे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे अध्यक्षीय समारोपात म्हणाले. संचालक डॉक्टर चंद्रकांत कोकाटे यांनी प्रास्ताविक तर प्राध्यापक पराग हासे यांनी सूत्रसंचालन तसेच डॉक्टर पुरुषोत्तम देशमुख यांनी आभार मानले. परिसंवादात 225 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे.